तर भगवंता छोटासा प्रश्न असा आहे, या सर्व संपत्तीच्या माध्यमातून मला देव मिळेल, मी देव जोडू शकेल? तुम्हाला आम्हाला आजपर्यंत प्रत्येक भक्ताला देव कशाने भेटेल हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न आपलं प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी गदो नायकाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना विचारला की देवा या संपत्तीने मला परमेश्वर मिळेल? त्वमेव माताश्च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव. तया नमन माझे गुरुपदा, जेणे दाखविले आनंद कंदा, तो उपकारू न फिटे मज कदा. देवा परमानंदा तूच फेडी, देवा परमानंदा तूच फेडी. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू आणि पंचावतारांच्या चरणी विनम्र अभिवादन करून श्रीमद लिळाचरित्र प्रवचन सांगता सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे स्नेही परमादरणीय श्रद्धेय परमपूजनीय महंत श्री फलटणकर बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांचे सुश्राव्य असे विचार आपण या ठिकाणी श्रवण केले असे माझे ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय प्रातस्मरणीय महंत श्री गोपीराज बाबाजी पाचराऊत वाळूज, त्याचप्रमाणे ज्यांची कालपासून या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यांचं स्नेह माझ्यावर सातत्याने असतं असे माझे स्नेही आदरणीय श्रद्धेय महंत श्री कन्नडकर बाबाजी, ज्यांचा सहवास म्हटल्यापेक्षा आमचा जास्त काळ एकत्रच जातो असे माझे स्नेही सन्मित्र आदरणीय श्रीमंत श्री भंडारकर बाबाजी, त्याचप्रमाणे या दवंगे परिवाराला सातत्याने जवळून अगदी बारीक सारीक ज्यांचं मार्गदर्शन असतं असे मुकुंदराज दादा कपाटे या सोहळ्यासाठी गेल्या तासाभरापासून आपल्या सर्वांना ज्यांनी एका सूत्रामध्ये बांधलेलं आहे असे या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणारे सन्माननीय आमचे गुरुबंधूच आहेत ते सन्माननीय श्री डॉक्टर प्राध्यापक. आता असं झालंय जेव्हा ते आमच्याबद्दल बोलत असतात तेव्हा म्हणतात काय द्यावे ते अशी आहे ना, आणि जेव्हा आता त्यांच्याबद्दल बोलाय बोलायची वेळ येते आता काय काय म्हणावे अशी. दोन तीन वर्षापूर्वी मी विनोदाने जेव्हा आपली पोथी सन्माननीय सद्भक्त श्रीमान पटाईत साहेब यांच्या निवासस्थानी संपन्न झाली त्या वर्षी पाच वर्षापूर्वी मी असं म्हटलं होतो की पप्पू पास हो गया, बरं का, विनोदाने म्हटलं होतो. तर खऱ्या अर्थाने त्याचा जो प्रत्यय आहे, ज्यांना लहानपणी पप्पू असं म्हटलं जायचं असे मोहन बाबुळगावकर यांनी आज या वर्षी एम फिल डॉक्टरेट पूर्ण केलेली आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनातलं साहित्य क्षेत्रातलं हा जे एक सर्वोच्च शिखर शिखर आहे ते त्यांनी या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या सूत्रावर विचारावर निष्ठा ठेवून गाठलेला आहे. म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या केल्या पाहिजे. आणि म्हणून त्यांच्यासाठी मला असं म्हणावं लागतं वाटतं आहे की सजदे दिल के तराने बहुत है, सजदे दिल के तराने बहुत है, जिंदगी जीने के बहाने बहुत है. दुआ करते आप हमेशा मुस्कुराते रहिए, दुआ करते आप हमेशा मुस्कुराते रहिए, क्योंकि आपके मुस्कुराहट के दीवाने बहुत है. जिथे जिथे मोहनचा या सूत्रसंचालन असतं त्या ठिकाणी ज्या आमच्यापेक्षा जास्त टाळ्या तेच खाऊन जातात आणि आमच्या वेळेला टाळाटाळी होते. गेल्या दोन तासापासून आपण तणावामध्ये आहात. अनेकांना अनेक तणाव आहे. प्रत्येकाने डोक्यात बाराचा कार्यक्रम ठेवून आलेले आहात. काही मंडळी त्यांनी बघितलं इथे घड्याळीचे तर बारा वाजलेले आहे, आपले बाराचे बारा वाजण्याची वाट पाहतात की काय वक्ते, अशा प्रकारचा तणाव काही लोकांच्या डोक्यात आहे. काही लोकांच्या डोक्यामध्ये सेकंड ड्युटीला जायचं आहे, एक वाजेपर्यंत कार्यक्रम उरकेल, आपण उरकून जाऊया, परंतु कार्यक्रमच सुरुवात जरा उशिरा झाली आणि म्हणून आता आपलं काही तिकडे जाणं होत नाही किंवा हा कार्यक्रम सोडावा लागतो काय, असा काहींच्यात तणाव आहे. काहींचा तणाव थोडा हलका झालेला आहे. ते दहा वाजेला कार्यक्रम आहे, आपल्याला यायला साडेबारा वाजले, आता कार्यक्रम भेटतो की नाही भेटतो, कार्यक्रम संपला आता आपण काय भोजनालाच जातो की काय, ते थोडेसे हल तणाव हलका होऊन इथं बसलेले आहे की अरे बरं झालं आत्ताशी कार्यक्रम सुरू झाला. तणाव माणसाच्या प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या तणावातून मुक्त करण्याच्या दृष्टीने या समाजाकडे प्रथमतः पाहिलं आणि मग या समाजाच्या बाबतीत बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून कळवा कळवळा येत असे. स्वामी श्री चक्रधर महाराजांनी या उक्तीप्रमाणे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्या श्रीमुखातून सांगितलं या समाजाकडे बघून अवघा जणू ठकला असे. सारं जग फसवलं गेलेलं आहे. बरं, फसवलं गेलेलं हरकत नाही, चुका प्रत्येकाकडून होत असतात, चूक कोणाकडूनही होते, परंतु चूक या म्हणजे वाईट या गोष्टीचं आहे की चूक मान्य करायला कोणी तयार नाही. ठकला गेलेला आहे सारा समाज, परंतु मी ठकला ऐसे कोणी न म्हणे, कोणी मान्य करायला तयार नाही, मी फसले गेलेलो आहे. बरं, इथपर्यंत ठीक आहे. जो हुशार म्हणून घेणारा समाज आहे या समाजाने तरी या समाजाकडे जो दीनदुबळा दलित समाज आहे हा विचाराने, परिस्थितीने, मनस्थितीने मागासलेला समाज आहे, या समाजाकडे काहीतरी कळवळीच्या भावनेने, काहीतरी जाणतेपणाच्या भावनेने, काहीतरी मातृत्वाच्या वात्सल्याच्या भावनेने बघावं. त्या समाजाकडे भगवंताने जेव्हा पाहिलं तरी तर तू ठकला ऐसे कोणी न पुसे, कोणीच कोणाला विचारायला तयार नाही. जग कसं फसलेलं आहे, एका बाजारामध्ये एका अशी मोठी गर्दी आहे, त्या गर्दीमध्ये एक अनाउन्सिंग केलं जात होतं की तुम्हाला तुमच्या गेलेल्या माता पित्यांचं दर्शन इथे होणार आहे, दर्शन होणार आहे म्हटल्यानंतर सारी लाईन तिकडं लागली. काय असन बरं नेमकं काय असन, खरंच होईल का? ज्यांचं प्रेम होतं ते विचारता विचार करतायत की आपले माता पिता कुठे असतील, ज्यांचं नव्हतं असं असतं का काही? बऱ्याच वेळा असतं इकडच्या यांचं तिकडल्याबद्दल आहे ना, तर तेही विचार करतात लई त्रास देत होती मला होती तोपर्यंत, आता कशी असेल बघूया तरी, आणि चला ना आपण बघू कुठे आपले माता पिता. आणि मग ही सर्व मंडळी तिथे पोहोचली आणि तिथे पोहोचल्यानंतर असं लक्षात आलं, एक एक माणूस जात होता, लाईन लागलेली होती. आतमध्ये काय होतं माहिती आहे का, एका कुत्रीला पकडलेलं होतं एका माणसाने आणि तिथे असं सांगितलं जात होतं या कुत्रीचे कान हलवा, तुम्हाला तुमचे माता पिता दिसतील. आणि इथे प्रत्येकजण यायचा, ते कान त्या कुत्रीच्या कानाला मारायचा, निघून जायचा, त्याला ते काही दिसायचं नाही. परंतु बाहेर गेल्यानंतर काय सांगावं, दिसले की नाही दिसले, तर बाहेर गेल्यानंतर का हो कसं काय म्हणजे लय भारी, माता पित्याचे पाय दाबून आलो आम्ही, कोणी म्हणले लाडू देऊन आलो आम्ही, कोणी म्हणले आशीर्वाद घेऊन आलो आम्ही. अवघा समाज ठकला आहे, परंतु मी ठकलो, मी फसवल्या गेलो, तू तरी फसू नको हे सांगायचं धारिष्ट्य किंवा औदार्य देखील कोणी दाखवायला तयार नाही. अशा प्रकारचा हा समाज, पूर्ण समाज तणावामध्ये आहे. तणावात असल्यावर तुम्ही काय करता असं एका माणसाला प्रश्न विचारला, तो म्हटला मी मंदिरात जातो बरं का मोहनजी.
मोहन दादा, तणावात असल्यावर तुम्ही काय करता असं एका माणसाला विचारलं, ते म्हणे मी मंदिरात जातो. अरे वा वा, खूप छान काम करता. मंदिरात गेल्यानंतर मनाला शांती मिळते, मिळत असेल, तुम्ही देवाला प्रार्थना करता, खूप छान आहे, एकांतामध्ये निवांत जाता. ते म्हटले हो मंदिरात जातो मी. आणि मग त्या ठिकाणी काय करता? तर ते म्हणे तिथे गेल्यानंतर मंदिराच्या बाहेर ज्या चपला असतात, एक सर्वांनी आपल्या आपल्या काढून ठेवलेल्या, त्या मी काय करतो तर त्यांचे विजोड करून ठेवतो, त्या कालून ठेवतो इकडच्या तिकडे. अरे मंदिरात लोक वेगळ्या कामाला जातात, तुम्ही वेगळ्या कामाला जातात, तर तणावात असल्यावर जाता याचं उत्तर देता आहात तुम्ही, तर नेमकं त्याने तुमचं तणावाला काय होतं? म्हटले तर असं आहे बाबा की त्या चपला मी अशा विघटन करून ठेवल्यानंतर येणारा माणूस जेव्हा आपली चप्पल शोधतो आणि त्याची फजिती होते, तो आनंद बघून मी तणावमुक्त होतो. कुणाच्या तणावाला कशात उत्तर मिळेल हे सांगता येत नाही, कुठल्या गोष्टीकडे कुणाचं काय अँगलने पाहणं असेल हे सांगता येत नाही. पण तुमचं आमचं प्रत्येकाचं जे पाहणं आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला थोड्या शब्दात सांगितलेलं आहे, ही दृष्टी थोडीशी बदला, परिस्थिती अनुरूप तुम्ही त्या गोष्टीकडे बघत चला, वेळे अनुरूप बघत चला, वेळे अनुरूप बोलत चला, वेळे अनुरूप खात चला, वेळे अनुरूप पाहत चला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मोक्षाचा विचार सांगण्या अगोदर या ठिकाणचं जे जगणं आहे ते सुलभ कसं होईल हे या ग्रंथामध्ये आपल्याला प्रथमतः सांगितलेलं आहे. त्यासाठी मोहनदादांनी उल्लेख केल्याप्रमाणे आटनाचा विषय असेल, विजनाचा विषय असेल, आपण दररोजच करतो त्या भोजनाचा विषय असेल, आपण अर्धा काळ झोपेत घालतो त्या निद्रेचा विषय असेल, एकूण काय आपल्या अष्ट स्वभावाच्या संदर्भात सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी एका दोन अक्षरी अडीच अक्षरी शब्दामध्ये सांगितलंय. या सर्व गोष्टीला तुम्ही फक्त मात्रा द्या. तुम्ही कोणाला काही बी देता, ज्याच्याकडे आहे तो देतो, कोणी कोणाला पैसे देईल, कोणी कोणाला प्लॉट देईल, कोणी कोणाला मोबाईल देईल, कोणी कोणाला शिवी देईल, ज्याच्याकडे जे आहे तो देईल. परंतु तुम्ही हे सर्व देत असताना तुम्ही फक्त मात्रा द्यायचं शिका. मात्रा कुठे द्यायची एवढं कळलं ना की तुमचं जीवन सुधारल्याशिवाय राहणार नाही. ही मात्रा जर तुम्हाला कळालं नाही तर तुम्हाला मात्रा करावी लागणार आहे एक दिवस, है ना. तर त्या मात्राचा वेगळा अर्थ होतो. तर अशा प्रकारे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला जीवनामध्ये मात्रा द्यायचं शिकवलेलं आहे आणि ती मात्रा आपण आपल्या जीवनामध्ये कशी उतरवायची गेल्या आठ डिसेंबरपासून आपण या ठिकाणी ऐकत आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी असं का सांगितलं तर त्याचं छोटंसं एक उदाहरण घडलं. या लीळा चरित्रामध्ये आपण असं ऐकलं की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी Domegram म्हणजे आताच अहमदनगर जिल्ह्यामध्ये कमालपूर नावाचं गाव आहे आणि त्या गावाला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहेत. त्या काळचे अर्थमंत्री यादवाच्या राज्यातले जे भंडारी आहेत, अर्थमंत्री आहेत, ज्यांचं नाव गदो नायक आहे, हे गदो नायक काही आरोपाखाली त्यांना पकडलं गेलं आणि या आरोपातून आपण तर निर्दोष आहोत, पण हे मान्य कोण करेल, कुणामुळे आपण या गोष्टीचं, कुणाच्या चिंतनामुळे, कुणाच्या दृष्टीमुळे आपण यातून मुक्त होऊ शकतो, याचा विचार त्यांनी केला आणि आपल्या पत्नीला निरोप पाठवला, तू काय कर, Domegram ला जा आणि तिथे असलेले सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांच्याकडे माझ्या सुटकेसाठी प्रार्थना कर. अटक असलेले गदोनायक, पत्नी तिथे पोहोचलेली आहे, अर्थमंत्र्याची पत्नी पालखीत बसून गेली, देवाचे पूजन केलं, फार मोठा विधी त्या ठिकाणी तिने केला आणि एक वस्त्र अर्पण केलं, जे वस्त्र साडेआठशे वर्षानंतर आज प्रत्येक महानुभाव प्रतिदिनी त्या वस्त्राचं स्मरण करतो. नेऊर गावीचे काय गदोनायकाची जाया ती याचे वस्त्र, अशा प्रकारे प्रतिदिनी नव्हे तर ती त्रिकाळ त्या वस्त्राचं चिंतन होतं, असं हे वस्त्र ती अर्पण करते आणि जायला निघते. स्वयं म्हणतात, बाई ज्या कारणासाठी आलात ते तुम्ही म्हटलं नाही, विचारलं नाही, जी जी विसरली आहे. स्वभाव आहे जीवाचा, काही गोष्टी विसरत असतात, बऱ्याच वेळेला आपल्याकडून असं होतं. स्वामी म्हणतात, तुम्ही ते ज्या कामासाठी तुम्ही आलात ते काम केलं नाही, काही हरकत नाही, तुम्ही घरी पोहोचा, तुमचे मालक घरी आलेले असतील. मी निर्दोष आहे, मी या गोष्टीत कुठल्याही प्रकारे लिंपायमान नाही, हा आत्मविश्वास माझ्या अंतःकरणात आहे, पण ती प्रार्थना योग्य जागी झाली पाहिजे. हा जो आदर्श आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे तो या लीळेतून दिसतो. सुटका झालेले गदोनायक घरी येतात, पण तरीसुद्धा न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे तोपर्यंत यांना नजर कैदेत ठेवण्यात यावं अशा पद्धतीने आत आहेत तिथे त्या ठिकाणी ते बंद नजर कैदेत आहे. तिथून ते निरोप देतात स्वामींना की महाराज, आपल्या कृपादृष्टीने मी तिथून इथपर्यंत तर आलो, पण आता इथून आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. आपली जर कृपा झाली तर आपण या ठिकाणी जर आलात तर माझा परिवार आणि मी धन्य होईल आणि मला आपली काही सेवा प्राप्त करायला मिळेल, सेवा प्राप्त होईल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी पोहोचतात. तिथे आल्यानंतर लीळा आपल्या सर्वांना माहिती आहे, घटना आपण इथे ऐकलेली आहे. या घटनेचं चित्रण ज्या गोष्टीत आहे तो हा ग्रंथ आहे. मुळात हा ग्रंथ म्हणजे काय, लिळाचरित्र अशा प्रकारचा ग्रंथ आहे. तर दोन शब्द यामध्ये आहे, एकच दिसत असला तरी दोन शब्दाने हा बनलेला आहे. लीळा म्हणजे परमेश प्रत्यक्ष परमेश्वराच्या जीवनातील अवतार कार्यातील घटना आणि चरित्र म्हणजे भक्त भक्तगणांसमवेत असलेल्या घटना. देवाभक्ताच्या ज्या घटना ज्या ग्रंथामध्ये आलेला आहे तो आहे लिळाचरित्र. आणि या लीळाचरित्राच्या घटनांच्या ज्या नोंदी आहे, काल परवा आपण बघितलं की तीनशे तेहतीस नंबरची लीळा आपण जेव्हा ऐकली किंवा अनेक प्रकारच्या लीळा ऐकत असताना एक लीळा आपण काल परवा ऐकली की पारवी पारी कुणबी बैसले होते. आज ज्या घटनेसाठी सारं महाराष्ट्र सरकार नव्हे तर भारत सरकारपासून जी सर्व यंत्रणा कामाला लागलेली आहे आणि महाराष्ट्र सरकारातील सर्व कार्य जे पदाधिकारी आहेत ते सर्व जुने कागदपत्र दस्तऐवज धुंडाळत आहे. कशासाठी? तर कुठे सापडतं का कुणबी, कुठे सापडतं का पाटील, हे याचा ताळमेळ कुठे बनतो आहे का? तर त्याची सर्वात पहिले सर्वात पहिले जिथे कुठे नोंद असेल तर ते या ग्रंथात आहे. पारी कुणबी बैसले असते. या अशा सहित त्या काळची बोलीभाषा, त्या काळची वेशभूषा, त्या काळचे सर्व राजकारण, समाजकारण, अर्थकारण, शैक्षणिक व्यवस्था या सर्व गोष्टी इथे नोंद आहे. पण आपला जो मुद्दा आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला मात्रा द्यायला सांगितले, प्रमाणात राहा असं सांगितलेलं आहे, विचार करा असं सांगितलेलं आहे. तर स्वामी तिथे पोहोचल्यानंतर गदोनायकांनी सर्वज्ञांची त्या ठिकाणी सर्वज्ञांना विनंती केली, आम्हाला आपल्या सेवेचा अवसर द्यावा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आसनस्थ आहे आणि त्यांनी घरातून त्यांच्या राज त्या वाड्यातून एक द्रव्याची पाटी समोर आणलेली आहे, ताटामध्ये ते द्रव्य झाकून आणलेलं आहे आणि मग स्वामींना विनंती केली की या द्रव्याचा आपण स्वीकार करावा. त्यात सोन्याच्या, हिऱ्याच्या, मानकाचे अनेक प्रकारचे अलंकार होते. हे सर्व अलंकार त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना अर्पण केले. हे अर्पण करण्याचा विधी सविस्तरपणे यामध्ये आलेला आहे. आणि मग असे अर्पण करत असताना त्यांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचं जे श्रीमुख आहे, ज्या श्रीमुखाच्या बद्दल भाष्यकारांनी म्हटलेलं आहे, तया श्रीमुखाशी उपमा द्यावया योग्य नव्हे चंद्रमा, का कृष्ण पक्षी उतरे महिमा म्हणून या. माझ्या देवाचं श्रीमुख सातत्याने प्रसन्न असतं, त्या ते कधीही कधीही काळवंडत नाही, अतिशय प्रसन्न असतं. पण तरीही पूर्ण फुललेल्या चंद्राची उपमा आपण प्रत्येक बऱ्याच मुखांना देताना आपण पाहिलं, ऐकत असतो. पण कवी म्हणतात तुम्ही तुमच्या तोंडाला चंद्राची उपमा देत बसा, कारण आपलं तोंड प्रसंगानुरूप फुलत असतं, प्रसंगानुरूप उतरत असतं. चंद्र पौर्णिमा आली की पूर्ण फुलत असतो आणि अमावस्या आली की पौर्णिमा संपली की एका का कळिकेने तो उतरत असतो. म्हणून आपलं जे तोंड आहे, आपलं तीस तारखेला महिना भरतो, एक तारखेला पगार झाला की आपला पूर्ण चंद्र असतो पौर्णिमेचा. आणि जेव्हा एकोणतीस तारीख येते, जेव्हा अठ्ठावीस एकोणतीस तारीख येते, तेव्हा आपण असं कळिके कळिकेने कमी होत जात असतो. म्हणून तुमच्या आमच्या मुखाला या चंद्राची उपमा साजू साजू शकते, त्या भगवंताच्या मुखाला मी ती देणार नाही असं भाष्यकार म्हणतात की या ठिकाणी का कृष्ण पक्षी उतरे महिमा म्हणून या, असं प्रसन्न मुख अगोदरच असलेल्या भगवंताच्याकडे या गदोनायकांनी बघितलं आणि बघितल्यानंतर भगवंताला विनंती केली की देवा, भगवंताला प्रसन्न पाहिलं आणि खुश माणूस असल्यानंतर त्यांच्याकडून आता हीच मागण्याची वेळ आहे, या वेळेला आपण मागितलं पाहिजे, या वेळेला आपण विचारलं पाहिजे. अशा प्रकारे गदोनायकाच्या मनामध्ये एक शंका होती. ते म्हटले, देवा मी एक शंका विचारू का? प्रश्नाच्या संदर्भात आत्ता इथे प्रश्न निघाला होता की प्रश्न कसे असले पाहिजे, अनेकांचे प्रश्न कसे कसे असतात, कोणाच्या प्रश्नांनी अनेकांचे प्रश्न सुटतात, तर काहींनी प्रश्न विचारल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण होतात.
तर प्रश्न आपले असे असले पाहिजे ज्या प्रश्नाने माझं, माझ्या परिवाराचं, माझ्या गावाचं, माझ्या राष्ट्राचं, माझ्या या समाजाचं हित होईल अशा प्रकारचा एखादा प्रश्न मी विचारू शकतो का? आणि जर विचारू शकत नसेल तर मी मात्रा दिली पाहिजे. प्रश्न अशा प्रकारचे असतात. आणि म्हणून महादाईशीने प्रश्न विचारला. हा जो ग्रंथ आपल्या समोर या ठिकाणी साकारलेला आहे लिळाचरित्र ग्रंथ, म्हणजे हा एक प्रश्नातूनच निर्माण झालेला ग्रंथ आहे. महादाईशीने प्रश्न विचारला, जीजी या मार्गाशी अधिकारण कवन, मूळ कारण कोण आहे? आणि मग सर्वज्ञांनी जे सांगितलं ते म्हणजे लिळाचरित्र. महादाईशीच्या प्रश्नातून लिळाचरित्र निर्माण झालं आणि आजपर्यंत गेल्या आठशे वर्षापर्यंत मध्ये आठशे वर्षापासून अनेकांच्या जीवनाला ते आकार देऊन गेलं, अनेकांचे जीवन उद्धार करून गेलं. अशा प्रकारचा प्रश्न महादाईशीचा होता. आणि मग या ठिकाणी गदो नायकांनी प्रश्न विचारला, देवा मी एक प्रश्न विचारू का? भगवंत म्हटले विचारा. म्हटले देवा आपल्याला जे अर्पण केलं ना, कानात, हातात, दंडात, गळ्यात, पायात, हे जे अलंकार मी अर्पण केले, अशा प्रकारचे अलंकार आणि अशा प्रकारचं सोनं नाणं, धन दौलत संपत्ती माझ्याकडे भरपूर प्रमाणात आहे, स्थावर सुद्धा आहे, जंगम सुद्धा आहे, ही अनेक प्रकारची संपत्ती माझ्याकडे आहे. तर भगवंता छोटासा प्रश्न असा आहे, या सर्व संपत्तीच्या माध्यमातून मला देव मिळेल? मी देव जोडू शकेल? तुम्हाला आम्हाला आजपर्यंत प्रत्येक भक्ताला देव कशाने भेटेल हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न आपलं प्रातिनिधिक स्वरूपात त्या ठिकाणी गदो नायकांनी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना विचारला की देवा या संपत्तीने मला परमेश्वर मिळेल? प्रश्न छोटासा आहे, या संपत्तीने मला परमेश्वर मिळेल का? याचं व्यापक उत्तर सर्वत्र की यानंतर संपत्तीच्या दंभाने, संपत्तीच्या अभिमानाने, अहंकाराने कोणी जर असा विचार करत असेल की आता जग जिंकलं मी, माझं सर्व आता मला यापेक्षा काही जिंकायचं बाकी नाही, तर या सर्व गोष्टीचं उत्तर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी व्यापक देऊन टाकलेलं आहे की तुम्ही बटो, तुम्ही संपत्ती जी म्हटला म्हणलेला आहात, तर संपत्ती अनेक प्रकारची असते. पुत्र संपत्ती, कलत्र संपत्ती, धनसंपत्ती, कणसंपत्ती, या अनेक प्रकारच्या संपत्त्या आहेत. पैशाने परमेश्वर होईल का असं तुम्ही विचारलेलं आहे, पण जे पैसे ज्यांच्या समवेत म्हणजे तुमची कलत्र संपत्ती राहून तुम्ही कमवले, ज्यांच्यासाठी तुम्ही कमवतात, कारण असं म्हटलेलं आहे की आकाशम रविरत्नानी, आकाशम रविरत्नानी सभारत्नानी पंडिता सैन्यांच्या गजरत्नानी गृहरत्नानी बालका. तुमचं संसारातलं जे रत्न आहे ते आहे बालक, आणि त्या बालकासाठी, मुलासाठीच तुम्ही सर्व संपत्ती कमावत असता. तर ते जी मुलगा आहे ती पुत्र संपत्ती, पहिली कलत्र संपत्ती पत्नीच्या निमित्ताने, दुसरी पुत्र संपत्ती, आता तिसरी जी आहे ती मित्र संपत्ती, ज्यांच्यासोबत तुम्ही तुमचा आनंद शेअर करत असता. मी अशाला असं ठगवलं आणि इतकं कमावलं, किंवा मी अशा प्रकारची योजना राबवली आणि इतकं कमावलेलं आहे, ती मित्र संपत्ती. आणि ज्यांच्या मार्गदर्शनाने तुम्ही चालतात ती सुहृद संपत्ती. या सर्व संपत्त्या ज्या ज्या म्हणून संपत्त्या जगामध्ये आहेत, सर्वज्ञ गदोनायकाला सांगतात की या सर्व संपत्ती नुसते पैशानेच काय म्हणता, या कुठल्याही संपत्तीने परमेश्वर भेटत नाही. देव या जगात कुठल्याही संपत्तीने भेटत नाही. तर देव कशाने भेटतो? तर देव भेटण्याचं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलं की ज्या तुम्हाला ज्या ज्या गोष्टीचा संपत्ती म्हणून अभिमान आहे, संपत्ती म्हणून तुमच्याकडे एक प्रकारचा त्या गोष्टीचा एक मोठेपणा किंवा त्या गोष्टीचं जे काही तुमच्याजवळ अस्तित्व आहे, या अस्तित्वासह तुम्ही या सर्व गोष्टीचा त्याग करून, सर्व गोष्टी संपत्ती म्हणून त्याग करून आणि अनन्य भावे परमेश्वराला शरण जाल तेव्हाच तुम्हाला परमेश्वर भेटेल. इतर कुठल्याही संपत्तीने, कुठल्याही द्रव्याने परमेश्वर मिळणार नाही. हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी जगात असलेल्या प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर ज्या ग्रंथात दिलं तो ग्रंथ आहे लिळाचरित्र. हा लिळाचरित्र ग्रंथ गेल्या आठ डिसेंबरपासून आपण या ठिकाणी श्रवण करत होता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्या प्रत्येक पावलागणित, आपल्या प्रत्येक शब्दागणित या जीवाला उद्धाराचं ज्ञान दिलेलं आहे, आपल्या या जीवाला सुधाराचं ज्ञान दिलेलं आहे, उद्धाराचं ज्ञान दिलेलं आहे. नवे नवे प्रत्येक पाऊल तुमचं जीवनातलं टाकण्यासाठी आपला प्रत्येक जो आपली प्रत्येक पिढी सुधारण्याच्या दृष्टीने कसं उपयोगी जाईल हे ज्ञान या ग्रंथात दिलेलं आहे. असा ग्रंथ आपण गेल्या आठ डिसेंबरपासून या ठिकाणी श्रवण केला. ग्रंथ फार मोठा आहे. या ग्रंथ सागरामधून मी एक चमचा भरून देण्याचा घेऊन घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा चमचा मला जिथे मी चमचेगिरी केलेली आहे असे माझे आदरणीय प्रातस्मरणीय साहित्याचार्य गुरुवर्य, ज्यांच्या चरणरजाची सातत्याने आम्ही लालसा करत होतो, ज्यांच्या एका शब्दाच्या शब्दासाठी आम्ही सातत्याने भुकेले होतो, ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपलं सर्व दुःख विसरून जावं, ज्यांच्या जवळ बसल्यानंतर आपलं आपल्याला या जन्माला आल्याचं सार्थक वाटावं, अशा प्रकारची आमची गुरुमाऊली परमादरणीय प्रातस्मरणीय माझे विद्यागुरु श्री प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री मामाजी, मामाजींच्या चरणी विनम्र अभिवादन. मामाजींच्याकडून आलेला हा जो प्रसाद आहे मी तुम्हाला तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला मिळालेला मिळालेला प्रसाद मी पूर्णपणे तुम्हाला दिलाच असेल असं सांगता येत नाही, कारण वंचकत्व हा दोष प्रत्येक माणसाकडे असतो.
आणि म्हणून माणूस गोड प्रसाद असेल पेढ्याचा, खव्याचा, तर त्यातला सवता पेढा पुढच्या माणसाला कधी देत नाही, अर्धा करण्याचा प्रयत्न करत असतो. कदाचित माझ्याकडून तसं होऊ शकतं. हे करत असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला हे सांगत हे जे ज्ञान आहे हे सांगण्यासाठी आज्ञा केलेली आहे की तुम्हाला दिवा लावायचा आहे तर जरूर लावा, परंतु काही गोष्टी मागे ठेवा. तुम्ही इथे आहे तेवढंच सांगण्याचा प्रयत्न करा. प्रचंड पंडित असलेले माहीम भट्ट, सहा शस्त्र संपन्न असलेले माहीम भट्ट यांनी आपली प्रतिभा प्रतिभेने हा ग्रंथ निर्माण केला असं जरी आपल्याला वाटत असलं तरी कुठेही ग्रंथात त्यांची वैयक्तिक प्रतिभा त्यांनी समोर येऊ दिली नाही. गोळा झाला, विडा झाला अशा प्रकारचे काही जे शब्द आहे ते पुन्हा पुन्हा का आलेत असं आपल्याला पुन्हा पुन्हा आपल्याला वाटत असलं तरीही जिथे जे आहे तिथे ते ठेवणे, जसंच्या तसं सांगण्याचा प्रयत्न जो करण्याचा जो मोठेपणा आहे, उदारपणा आहे, तो या ठिकाणी पंडित माहीम भट्टांनी केलेला आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला हेच सांगितलेलं आहे की शास्त्रोक्ती, लोकोक्ती आणि सोक्ती. शा अमक्या शास्त्रामध्ये असं सांगितलं, अमके लोक असं म्हणतात आणि मला असं वाटतं, या तीन गोष्टी सोडून ग्रंथात जे आहे ते जसंच तसं मांडण्याचा प्रयत्न तुम्ही करा. ही जी आज्ञा आहे हिचं उल्लंघन माझ्याकडून होण्याचं नाकारता येत नाही, कारण बऱ्याच वेळा अनेक प्रकारची सिद्धांत पटवून देण्याच्या दृष्टीने काही दृष्टांत आपण सांगत असतो, ते दृष्टांत इथे आलेले नसतात, परंतु हे सांगून त्याच्याजवळ जाण्याचा आपण प्रयत्न करत असतो. आणि म्हणून तसे दृष्टांत मी बऱ्याच वेळा या ठिकाणी दिलेले आहेत. शास्त्रोक्ती, लोकोक्ती आणि सोक्ती या तिन्ही उक्तींना या वचनाचं माझ्याकडून उल्लंघन झाल्याशिवाय या ठिकाणी राहिलंच नसेल. आणि म्हणून अशा या लीळासागरातून एक चमचा आपल्या आपल्याकडे देव देण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तो चमचा आपल्या जीवनामध्ये जर का आपण उतरवला तर तो चमचा आपण साखरेचा किंवा गोड असलेल्या पदार्थाचा आपल्याला जे चांगलं वाटतं त्या असलेल्या पदार्थाचा जर समजून घेतला तर निश्चित आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.